वारी जगण्याचं सामर्थ्य देते. वारी आपली भगवंताच्या सोबत असलेली निष्ठा दृढ करते. वारी आत्मकल्याणासाठी प्रचंड सहाय्य करते. वारी मन निर्मळ करते. वारी चित्तशुद्धी करते आणि वारी पांडुरंगापर्यंत थेट जायचा हा सोपा उपाय आहे. नमस्कार, मी श्रीनिवास काका कर्डेकर, कोरेगाव भीमा. संतश्रेष्ठ कान्हुराज महाराज पालखी सोहळा यंदा सुवर्ण महोत्सवी वर्ष आम्ही साजरं केलं. या वर्षामध्ये अनेक उपक्रम आम्ही केले, साजरे केले. महाराज 35 दिवसांचा प्रवास करून दशमी दिवशी केंदूरला पुन्हा घरी आले. वारी जगण्याचं सामर्थ्य देते. वारी आपली भगवंताच्या सोबत असलेली निष्ठा दृढ करते. वारी आत्मकल्याणासाठी प्रचंड सहाय्य करते. वारी मन निर्मळ करते. वारी चित्तशुद्धी करते आणि वारी पांडुरंगापर्यंत थेट जायचा हा सोपा उपाय आहे. तीच वारी आज आम्ही करून केंदूर गावी परत आलेलो आहोत. मग जसं आपण 35 दिवस चालतो न थकता, दिवस रात्र कधीही उठतो, त्याप्रमाणे महाराजही आपल्यासोबत चालत असतात, उठत असतात. मग जसं आपल्याला वाटतं की आपल्यालाही आराम असावा, आपले पण कोणीतरी पाय दाबून द्यावे, आपल्यालाही सगळ्या गोष्टींची सहाय्य करावी असं आपल्याला वाटतं, तशीच पूजा आज आपण महाराजांची केली. त्या पूजेला Prakshal puja असं म्हणतात. पंचामृताचं स्नान, त्याच्यानंतर विविध रसांचं स्नान, महाराजांना गरम पाण्याचं स्नान, उटणं लावायचे, पूर्णावरणाचा नैवेद्य करायचा आहे, थोडंसं अन्नदान. आज आपण महाराजांच्या कृपेने आज केंदूर गावात प्रक्षाळ पूजेचं निमित्त आपण केलेलं आहे. प्रक्षाळ पूजेचं आध्यात्मिक महत्त्व असं आहे की जसं आपल्याला चालून शीन येतो, तो शीनवटा घालायचा आहे आपल्याला, म्हणून आपण ती पूजा करतो महाराजांची. की शुद्ध मराठी भाषेत आपण हातपाय दाबून देतो, डोकं दाबून देतो. तसंच आज महाराजांचा अभिषेक आपण केला. महाराजांना त्या निमित्तानं जरा बरं. Prakshal puja ही प्रत्येक संस्थांच्या पद्धतीनुसार वेगवेगळी असते. <clears throat> पंढरपुरामध्ये वारी संपल्यानंतर द्वादशी त्रयोदशीला ती Prakshal puja करतात, विठ्ठलाची शिनवटा काढतात. आणि आपण केंदूर गावी द्वादशीला करतो, म्हणजे आज करतो. एकादशी कालची कामिका एकादशी झाली की आज द्वादशीला आपण महाराजांची Prakshal puja करतो. आपण ही परंपरा आपली गेली अनेक वर्षापासून आहे. यंदाचा प्रक्षाळ पूजेसाठी आपण महाराजांना सांगितलं आत्ताच की विविध फळांचे रसांचं ज्यूसांचा अभिषेक आपण केला. त्याच्यानंतर आंबे हळद, नागरमोथा, देवदारू, त्याच्यानंतर वाळा, असं विविध वनस्पती, औषधी वनस्पतींचं स्नान आपण आज महाराजांना घातलं. त्याच्यानंतर गरम पाण्याने महाराजांना आपण स्वच्छ आंघोळ केली. जसं आपल्या शरीराला आपण करतो वारीवरनं चालत आल्यावर, यथा देहे तथा देवे या न्यायानुसार जसं देहाला तसं देवाला आपण आज महाराजांची Prakshal puja केली. महाराजांच्या प्रक्षाळ पूजेच्या दिवशी वातावरण जर म्हणाल तर असं वाटतं की पंढरपूरचा परमात्मा महाराजांना भेटायला आलाय. महाराजांचं कुलदैवत ही रेणुका माता माहूरगडची. सकाळी पूजा करताना असं जाणवत होतं की मैया आईसाहेब प्रत्यक्ष शेजारी बसल्यात आणि आपल्या बाराची लिंब लोण करून दृष्ट काढतात, हीच भावना होती आणि तसं जाणवतही होतं. वारकऱ्यांसाठी प्रक्षाळ पूजेसाठी स्थान जर म्हणाल, मनशांती चित्तसमाधानाच्या ज्या गोष्टी आहेत त्याच गोष्टी आपण आज प्रक्षाळ पूजेसाठी करतो इथे. की बाबा खूप दमून आलो आणि 2 दिवस गाढ झोपल्यानंतर जो जो उत्साह आपला असतो तोच उत्साह वारकऱ्यांसाठी आपल्याला आज पाहायला मिळतो. यंदाचं वारीचं वैशिष्ट्य असं झालं की आमचे परममित्र श्री आदेश डफळ यांनी त्यांचा चॅनल आहे आनंदवारी, तो आनंदवारीच्या चॅनलच्या माध्यमातून त्यांनी पूर्ण वारी पूर्ण जगामध्ये सोशल मीडियामार्फत त्यांनी अतिशय भव्य दिव्यप्रमाणे त्याचं प्रक्षेपण केलेलं आहे आणि हे अगदी मोफत करतात, याचं काही ते पैसे घेत नाहीत. त्यांची विशेष श्रद्धा महाराजांवर असल्यामुळं आमच्या वारीचा पूर्ण कार्यक्रम संपूर्ण जगाने पाहिला, त्याचं श्रेय पूर्ण आनंदवारी या चॅनलला जातं. आपणही आनंदवारी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या महाराजांचे नवनवीन व्हिडिओ असेच पाहत चला ही विनंती. महाराज वारी करून घरी आलेत, महाराज थकून घरी आलेत, महाराजांचा शिनवटा आपण आज काढला. नित्य नवा आनंद द्यायला ते सदैव तत्पर आहेत, निरंतर आशीर्वाद द्यायलाही ते आपल्यावर तत्पर आहेत. अशीच महाराजांची कृपा आपल्या सगळ्यांच्या घरावर राहो हीच पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी.